नमस्कार मंडळी, दुपारची वेळ झाले, काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली होती म्हणून म्हणलं थोडीशी भेळ बनवावी. भेळ बनवण्यासाठी मी अगोदर चिरमुरे घेतले. चिरमुऱ्यामध्ये थोडासा फरसाणा टाकला, त्यामध्ये एक कांदा चिरून टाकला, टोमॅटो टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं कच्चंच घ्यायचं बरं का, ह्याला काय भाजायची वगैरे काय गरज नाही. वरून थोडंसं मीठ टाकलं, नंतर थोडीशी तिखट टाकायचं. लाल तिखट टाका किंवा घरचा येसरू टाकला तरी चालतोय. मग त्यामध्ये थोडंसं तेल वरून टाका आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुमच्याकडे खारं शेंगदाणा असेल तर टाका, माझ्याकडे नव्हते, मी काय टाकलं नाहीत. आणि हे सगळं टाकून घेतलेलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा झणझणीत चटपटीत लय भारी लागते अशी भेळ करून. दुपारच्या वेळेस सगळ्यांनी बसून खायला लय भारी होते. बघा करून तुम्ही पण. आता आम्ही भेळेवर ताव मारतो, या तुम्ही पण खायला.